नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माझी आई या विषयावरील अतिशय सोपा आणि सुंदर असा निबंध. आपल्या जीवनातील पहिली गुरु म्हणजे आपली आई. सगळ्यांपेक्षा जास्त आपण तिच्या सहवासात असतो. इतरांपेक्षा नऊ महिने तिने आपल्यासोबत जास्त घालवलेले असतात. ती आपल्याला बोट धरून चालायला शिकवते. आई म्हणजे देवाचे दुसरे रूप. असे म्हणतात की देव स्वतः या जगात प्रत्येका सोबत राहू शकत नाही, म्हणून त्याने आईला पाठवले. आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये आईचे महत्त्वपूर्ण स्थान आहे. ते शब्दात सांगणे कठीण आहे. तिच्या संस्कारांमुळेच आपण घडतो. माझी आई सुद्धा माझी आईसुद्धा मला घडवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट घेते. ती रोज सकाळी लवकर उठते, देवपूजा करते, स्वयंपाक करते, घरातील सर्व कामे करते. नंतर मला उठवून माझी तयारी करून मला शाळेत पाठवते. माझ्या आजी आजोबांची काळजी घेते, त्यांना वेळेवर औषधी देते. बाहेरील बँकेची देखील कामे नीट पार पाडते. आजी, आजोबा, बाबा, मी आमच्या सर्वांचे आवडीचे पदार्थ बनवते. ती माझा अभ्यास देखील घेते. इतरांना मदत करायला शिकवते. तिचे शिक्षण एम ए असून ती घरी पहिली ते आठवी अभ्यास वर्ग घेते. अशी सर्व सु गुणसंपन्न आई मला खूप आवडते.